नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aakash Bhramanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर येथे. संगमेश्वर तालुक्याला ऐतिहासिक तसंच धार्मिक महत्त्व आहे. ऐतिहासिक म्हणायला गेलं तर येथेच छत्रपती संभाजी राजांना औरंगजेबाने कैद केली होती आणि धार्मिक म्हणजेच इथलं निसर्गाच्या कुशीत वसलेलं श्री मार्लेश्वर देवस्थान. तर आपण आज चाललो आहोत श्री देवस्थान मार्लेश्वर या स्वयंभू देवस्थानाला भेट द्यायला. जेव्हा तुम्ही मुंबईहून टुवर्ड्स रत्नागिरीकडे प्रवास करता तर संगमेश्वरच्या अलीकडे आपल्याला एक गरम पाण्याची कुंड लागतात आरवली येथे. अगदी हायवेच्या बाजूलाच ही गरम पाण्याची कुंड आहे. तर म्हटलं जाता जाता ते सुद्धा बघूया. आणि आता आम्ही त्याच कुंडांच्या दिशेनेच चाललो आहे आणि इथे श्री केदारनाथाचं एक छान असं मंदिर आहे. दुपारची वेळ असल्यामुळे कदाचित मंदिर हे बंद होतं, पण मी आतमध्ये जाऊन बघितलं तर इथे प्रमुख दोन मंदिर आहेत. एक मुख्य मंदिर म्हणजे श्री देव केदारनाथ आणि दुसरं मंदिर मला सांगता येत नाही हे नक्की कशाचं आहे, पण कदाचित गावराखा वगैरे असा जो प्रकार असतो कोकणामध्ये की ग्रामदेवतेबरोबर आणखीसुद्धा काही देवदेवतांची मंदिरं असतात, तर त्या प्रकारचं हे एक मंदिर दिसत आहे. आणि मंडळी, हा प्रत्येक देवाच्या गळ्यामध्ये एक दोरा टाकलेला आहे. तर याला आम्ही आमच्या भागात पवता असे म्हणतो. म्हणजे साधारणतः श्रावण चालू झाला की देवाला हे पवते घातले जातात आणि त्याचबरोबर वाडीतील प्रत्येक किंवा गावातील प्रत्येक सदस्याला तो पवता दिला जातो. आणि जेव्हा गोकुळाष्टमी असते त्या दिवशी त्या पवत्याचं विसर्जन केलं जातं. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्कीच कळवा. आणि हे मंदिर जे जुना दुसरं मंदिर आहे, अतिशय जुनं मंदिर आहे आणि तिथूनच पुढे हा आपला वरती आपला N H sixty six highway आहे आणि त्याच्या खालूनच आपल्याला गरम पाण्याची जी कुंड आहे तिथे जाण्याचा हा एक मार्ग आहे. आता ही जी बघताय ही तुम्ही गरम पाण्याची कुंड बघताय आणि पाऊस असल्या कारणाने थोडा रिमझिम पाऊस होता इथे, त्यामुळे मला ड्रोन फुटेज घेता आलं नाही. पण ही शाळेतली मुलं इथे मजा करतायत आणि ह्या जेव्हा मुलांनी उडी टाकली तेव्हा तुम्हाला दिसत असेल की वाफा येत आहेत पाण्यामधून. आणि मी जेव्हा हात टाकून बघितलं तर खरोखरच ते पाणी अगदी गरम होतं. आणि आता सुद्धा दिसतं या दृश्यांमध्ये तुम्ही बघताय की जेव्हा मुलं उडी मारतात तेव्हा त्या पाण्यामधून वाफा येत आहेत. आणि असं हे गरम पाण्याचं कुंड आरवली येथे आहे. तिथून मग आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला टुवर्ड्स संगमेश्वरच्या दिशेने. रस्ता आपला एन एच सिक्स्टी सिक्स थोडाफार म्हणजे म्हणता येणार नाही की एवढा चांगला आहे, पण आधीमध्ये हे खाचखळगे आहेत ते आम्ही पार करत करत संगमेश्वरपर्यंत पोहोचलो. आणि साधारणतः तिथून तुम्हाला एक तीस ते चाळीस मिनिटामध्ये तुम्ही आरवलीपासून संगमेश्वरपर्यंत पोहोचता. रस्ता बऱ्यापैकी चांगला आहे, पण अजून कामं चालू आहेत आणि पावसाळा असल्यामुळे जागोजागी खड्डे आहेत.
कोकणात पावसाळ्यात ट्रॅव्हल करण्याची एक वेगळीच मजा आहे. रिमझिम पाऊस चालू आहे आणि ढगाळ वातावरण आहे आणि बाजूने हिरवंगार असं दिसणारं निसर्ग, हे बघता बघता आपण कधी आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोचतो हे कळतच नाही. जरी हे जागोजागी असे खाचखळगे असले तरी म्हणजे एक प्रवास करण्याची एक वेगळीच मजा असते पावसाळ्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही संगमेश्वर ते रत्नागिरी असा सुद्धा प्रवास केला होता. त्या रस्त्याची तर अवस्था खूपच बिकट आहे. म्हणजे जो N H sixty six highway आहे त्याची कंडिशन एवढी बेकार आहे की म्हणजे अगदी गाडी कुठून टाकू आणि कुठून नाही असा प्रश्न पडतो. खूपच खाचखळगे आहेत. त्याच्याऐवजी जर तुम्ही जर रत्नागिरीला जायचं असेल तर देवरुखवरून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. म्हणजे संगमेश्वर स्टँडकडून आपण जो लेफ्ट मारून तोच रस्ता पुढे देवरुख देवरुख होऊन आपण रत्नागिरीला पोहोचू शकता. आता आम्ही संगमेश्वर स्टँडच्या अलीकडे आणि ही ट्रॅफिक बघताय आणि असे हे बरेच जण असतात जे मध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात आणि अशा बेशिस्त वाहनांमुळे ट्रॅफिक आणखी लांब जाते आणि वेळसुद्धा वाचतो. आता हा जो लेफ्ट आहे इथूनसुद्धा तुम्ही टुवर्ड्स रत्नागिरीकडे ट्रॅव्हल करू शकता आणि मार्लेश्वरकडे जाण्याचा हा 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 सुद्धा रस्ता आहे. म्हणजे इथून तुम्ही डावीकडून मार्लेश्वरला पोहोचू शकता. संगमेश्वर स्टँडपासून मार्लेश्वर हे साधारणतः सोळा किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे एक साधारणतः तुम्हाला तीस ते चाळीस मिनिटाचा प्रवास प्रवासाचा वेळ आहे. म्हणजे थोडा घाट रस्ता आहे आणि सिंगल लेन असल्यामुळे तुम्हाला वाहनं सावकाश चालवावी लागतात. आणि आता आम्ही मार्लेश्वरच्या रो रस्त्याच्या टुवर्ड्स चाललेलो आहे आणि देवरुखमध्ये आम्ही एके ठिकाणी थांबलो होतो आणि तिथे आम्हाला हे सायन्स कॉलेज दिसलं. खूप रंगसंगती आणि खूप अशी आकर्षक बिल्डिंग वाटली ही मला. त्यामुळे मी पाऊस पण नव्हता त्यामुळे याचे दोन फुटेज घेतले. अगदी कलर एकदम डार्क कलर आणि कॉन्ट्रास्ट कलर असल्यामुळे हे आणि अगदी उठून दिसतं हे. मार्लेश्वरकडे जाताना हे एक मार्लेश्वराचंच मंदिर आहे. अगदी नवीन बांधलेलं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. पण पावसामुळे इथे जाणं मला शक्य झालं नाही आणि इथूनच पुढे आपण चाललो आहोत मारळ गावाकडे. आता आपण पोहोचलो आहोत मारळ या गावी आणि इथूनच तुम्ही उजवीकडे कोल्हापूरला जाऊ शकता आणि समोर चार किलोमीटर अंतरावरती मार्लेश्वर देवस्थान आहे. मंडळी, मार्लेश्वर हे देवस्थान खूप प्राचीन देवस्थान आहे आणि मी जेव्हा लहान होतो तेव्हा या देवस्थानाला व्हिजिट केली होती. तेव्हा तिथे जे म्हणजे म्हणतात ना की जे साप असतात ते मुक्त संचार करत होते. मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं होतं की त्या गुहेमध्ये साप अगदी मुक्त संचार करताना दिसत होते आणि आताही दिसतात. पण असं म्हणतात की जेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी श्रीदेव मार्लेश्वर यांचं लग्न असतं त्यावेळेस तिथे जो साप असतात ते साप येतात असं इथले स्थानिक लोक म्हणतात.
मार्लेश्वर देवस्थानाच्या बऱ्याचशा आख्यायिका आहेत. म्हणजे मी तिथे चौकशी केली की एखादं पुस्तक किंवा काय आहे का, तर सध्या तरी तसं काय उपलब्ध नाही आहे तिथे. बऱ्याचशा आख्यायिका या देवस्थानाशी जोडलेल्या आहेत. आणि आता तुम्ही बघताय की आपण पार्किंग एरियामध्ये आहोत. प्रशस्त पार्किंग आहे. एंट्री फी तुम्हाला पन्नास रुपये आकारली जाते. इथून मार्लेश्वर गुहेची जी वाट आहे ती चालू होते. बाजूनी बरीचशी दुकानं आहेत, तिथून तुम्ही पूजेचं साहित्य घेऊ शकता, प्रसादी घेऊ शकता. आणि वाहणारे ओढे आणि ह्या प्रत्येक डोंगरातून छोटे छोटे धबधबे दिसत आहेत. अगदी हा म्हणजे ही चढण चढताना असं वाटत नाही की आपण दमलो आहे, थकलो आहे. अगदी निसर्गाची ही अलौकिक दृश्य पाहून आपण कधीही त्या मार्लेश्वर गुहेच्या इथे पोचतो कळतच नाही. तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत श्री मार्लेश्वर देवस्थानाजवळ आणि इथूनच दहा मिनिटं अंतरावरती गुहा आहे. आणि आता ही समोर तुम्ही बघताय भक्तगण मार्लेश्वराच्या दर्शनासाठी थांबलेले आहेत आणि याच गुहेमध्ये श्री स्वयंभू मार्लेश्वर हे विसावलेले आहेत. तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.